त्यांना आता ग्रामस्थांची मिटिंग झाली. ग्रामस्थांच्या मिटिंगमध्ये असं ठरलं की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्टिफिकेशनला विरोध केला, समर्थन केलं, त्या विश्वस्तांचा समस्त ग्रामस्थांतर्फे आम्ही गावकरी निषेध करत आहोत.
तुमची पुढची भूमिका काय असेल? तुम्ही म्हणता आहात की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र द्या. जर तुमची मागणी मान्य झाली नाही तर तुमची पुढची भूमिका?
आमचे भूमिका जर मान्य झाल्या नाहीत तर आम्ही तिथून पुढे विश्वस्तांना गावबंदी किंवा गावबंदचा पुढचं हे नियोजन राहील.
आंदोलन करू आम्ही त्याच्याविरुद्ध.
की या ठिकाणी जो शासनाने निर्णय घेतला आहे मल्हार या सर्टिफिकेटाविषयी, तर याविषयी आमचं एक मत आहे. मणी आणि मल्ल हे जे दोन दैत्य होते त्यांचा संहार करण्यासाठी आणि आलेले हरण करण्यासाठी म्हणून हे मल्हार हे त्याचं नाव आहे. मुळात या नावाचा अपभ्रंश होता कामा नये, ही आमची प्रमुख भूमिका आहे. आपण कुठल्या सर्टिफिकेटला कुठलं नाव द्या हे आहे, परंतु या ठिकाणी आमची एक विनंती आहे शासनाला की मल्हार हे नाव या ठिकाणी देता कामा नये आणि जेजुरीकरांच्या सर्व आंदोलनामध्ये आम्ही सहभागी आहोत अशी शासनाला विनंती करतो. मल्हार हे नाव देऊ नका, अन्यथा जेजुरीकरांच्या रोषाला आपल्याला सामोरं जावं लागेल.